मित्रांनो, दुपारच्या दोन वाजता तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी निघालेलो आहे आमच्या ग्रामदेवळामध्ये किंवा श्री जाखमाता आईचं मंदिर आहे, तर तिकडे मी निघालेलो आहे. आणि आमच्या मूळ गावापासून साधारण हे मंदिर एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर आहे, जंगलातच आहे. आणि तिकडे जाण्याचा रस्ता आता हे पाठीमागं बघा माझ्या असं जंगल आहे वगैरे असं, तर ते दाखवणार आहे मी असं मला. चला तर जाऊया. हा पाठीमागे आहे ना, या वाटेवरती साधारण पाच मिनिटाच्या अंतरावरती ओढा म्हणू शकतो आपण, छोटासा हा ओढा आहे आणि याला बारमाही पाणी असतं. आणि या ठिकाणी येणाऱ्या वाटकरूंसाठी हे बघा पाणी पिण्याची सोय आहे, हे बघा. तर असं सगळं आहे. चला आता पुढे जाऊया. मंदिर आतमध्ये कसं आहे वगैरे ते सर्व दाखवतो आणि त्यानंतर थोडीफार मंदिराची माहिती देईन. चला तर मित्रांनो, पायऱ्यावरून आपण असा मंदिराच्या सभामंडपामध्ये असा प्रवेश करतो. हे बघा घंटा आहे आणि सभामंडपामध्ये घंटीच्या खाली मधोमध अशा प्रकारचं हे नक्षीकाम केलेली लादी बसवलेली आहे बघा, अतिशय छान. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मंदिराच्या दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला देणगीदारांची नावं वगैरे आहेत तशी लिहिलेली, हे बघा. आणि त्यातून आपण आता दरवाजातून आतमध्ये प्रवेश करतोय, हे बघा. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, तर मित्रांनो, या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर पूर्णपणे जंगलामध्ये आहे. आमचं गाव या इथपासून साधारण वीस मिनिटाच्या अंतरावर आहे आणि इथून मंदिराच्या खालच्या साईडला म्हणजे मी बसलोय माझ्या समोरच खाली मोठा ओढा आहे किंवा पर्याय आहे. तर निसर्गरम्य असं वातावरण आहे, एकदम पूर्ण जंगलामध्ये, आजूबाजूला अजिबात वस्ती वगैरे काही नाही. तर असं सगळं वातावरण आहे या ठिकाणी. या मंदिरामध्ये सांगायचं झालं तर शिमगोत्सव साजरा होतो आमच्या इथे आणि आराधन म्हणून एक कार्यक्रम असतो, तर तो एक साजरा होतो. तर वर्षातून असे दोन कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. एक छोटंसं कौलारू मंदिर होतं, जास्त काही मोठं नव्हतं, पण साधारण दोन हजार बावीस साली या आमच्या गावच्या ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि आता ही आपण ही नवीन वास्तू बघतोय ही दोन हजार बावीस साली बांधलेली आहे.
मंदिराच्या आजूबाजूचा
आजूबाजूचा प्रदेश बघा मित्रांनो कसा आहे तो, हा सगळा परिसर पूर्णपणे जंगल आहे. तर मित्रांनो माझ्या पाठीमागे बघू शकता हा तो पर्याय आहे, भरपूर पाणी आहे आणि एकदम भारी वाटतंय, फेसाळलेलं पाणी आहे एकदम गार गार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आमचं हे मंदिर दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला आणखीन अशा नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. तर ते आठवणीने करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत घेऊन येत राहू. धन्यवाद.